नमस्कार, माझे एक गाणं आहे देवा देवा तू महादेवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया देवा देवा तू महादेवा एक गाणं. देवा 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 तू महादेवा, देवा देवा तू महादेवा, देवा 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 तू महादेवा. भोळा भोळा तू दयेचा सागरा, शक्तिमान दयावान, विशाल नि विशाल महाविशाल तू देवा. शंभू तू ओंकार तू देवा, शंभू तू ओंकार तू देवा. देवा देवा तू महादेवा, देवा देवा तू महादेवा. सोमेश्वर तू ओंकारेश्वर तू, उमापती तू विश्वनाथा तू. सोमेश्वर तू ओंकारेश्वर तू, उमापती तू विश्वनाथा तू. महान महान तू शिवा, नीलकंठ तू वीरभद्र तू. देवा देवा तू अद्भुत देवा, देवा देवा तू अद्भुत देवा, देवा देवा तू महादेवा, देवा देवा तू महादेवा, देवा देवा तू महादेवा. त्रिनेत्रा तू वृषवाहन तू, भोलेनाथा तू वरद तू. त्रिनेत्रा तू वृषवाहन तू, भोलेनाथा तू वरद तू. रुद्रदेवा तू सदाशिवा, त्रिलोक्यनाथा तू प्राणनाथा तू महादेवा. देवा देवा तू अकराळ विक्राळ देवा, देवा देवा तू अकराळ विक्राळ देवा, देवा देवा तू महादेवा, देवा देवा तू महादेवा, देवा देवा तू महादेवा. विश्वाचा स्वामी तू सर्व जगाचा राजा तू, विश्वाचा स्वामी तू सर्व जगाचा राजा तू. रक्षण करता तू, दुःख हरता तू, विघ्न हरता तू, सत्याचा देवा तू, सत्याचा देवा तू. शिवा शिवा तू कृपाकारी जगन्नाथा देवा, शिवा शिवा तू कृपाकारी जगन्नाथा देवा. देवा देवा तू महादेवा, देवा देवा तू महादेवा. महेश्वरा तू सर्वज्ञानी देवा तू, देवा देवा तू विघ्नहरी देवा. महेश्वरा तू सर्वज्ञानी देवा तू, देवा देवा तू विघ्नहरी देवा. आशुतोषा तू आदिनाथा देवा, आदिनाथा देवा. भूतेश्वरा तू भूदेवा भूदेवा. देवा देवा तू महादेवा, देवा देवा तू महादेवा, देवा देवा तू महादेवा. कैलासनाथा तू लोकनाथा तू, कैलासनाथा तू लोकनाथा तू. महायोगी तू नटराजा तू, कैलासनाथा तू लोकनाथा तू, महायोगी तू नटराजा तू. परमेश्वरा तू परमयोगी तू, श्रीकांता तू सुखदा तू देवा, सुखदा तू देवा. देवा देवा सर्वशक्तिमान तू देवा, देवा देवा सर्वशक्तिमान तू देवा. देवा देवा तू महादेवा, देवा देवा तू महादेवा.
त्रिशूळधारी शस्त्रधारी, हरी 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 संकटहरी, त्रिशूळधारी शस्त्रधारी, हरी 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 संकटहरी, सागरी सागरी मायदयाचा सागरी, ज्ञानाचा बुद्धीचा सागरी, दीनानाथा दीनानाथा सुखी जीवनाचा दाता, देवा देवा तू भैरवा, देवा देवा तू भैरवा, देवा देवा तू महादेवा, देवा देवा तू महादेवा, देवा देवा तू महादेवा, दिगंबरा तू गंगाधरा, ज्ञानदीपा तू धनदीपा विश्वेश्वरा, दिगंबरा तू गंगाधरा, ज्ञानदीपा तू धनदीपा विश्वेश्वरा, लोकांकरा तू महेश्वरा, गुरुदेवा ओम गुरुदेवा, गुरुदेवा ओम गुरुदेवा, देवा देवा तू भूदेवा, देवा देवा तू भूदेवा, देवा देवा तू महादेवा, देवा देवा तू महादेवा, देवा देवा तू महादेवा, देवा देवा तू महादेवा, चंद्रपाला तू भूतपाला, दैतुधारा तू शंकरा शंकरा, चंद्रपाला तू भूतपाला, दैतुधारा तू शंकरा शंकरा, सर्वेश्वरा तू पुष्करा, प्रियदर्शना तू पुष्पलोचना, सनातना तू सर्वतपना, देवा देवा तू सर्वशिवा, सनातना तू सर्वतपना, देवा देवा तू सर्वशिवा, सर्वशिवा सर्वशिवा, देवा देवा तू महादेवा, देवा देवा तू महादेवा, देवा देवा तू महादेवा, देवा देवा तू महादेवा, रविलोचना तू सर्वचर्या तू, सर्वयोगी तू शूलिन श्रेष्ठ तू, रविलोचना तू सर्वचर्या तू, सर्वयोगी तू शूलिन श्रेष्ठ तू, प्रणव पशुपती परमयोगी तू, नित्य सुंदरा महाशक्तिमय तू, महाकाल महाबुद्धी लोकपाल तू, जरादिशामन कैलासनाथा जगदीश तू, देवा देवा दुर्जय दुर्जनीय देवा, देवा देवा दुर्जय दुर्जनीय देवा, देवा देवा तू महादेवा, देवा देवा तू महादेवा, देवा देवा तू महादेवा, भोळा भोळा तू दयेचा सागरा, शक्तिमान दयावान विशाल विशाल महाविशाल तू देवा, शंभू तू ओंकार तू देवा, शंभू तू ओंकार तू देवा, देवा देवा तू महादेवा, देवा देवा तू महादेवा, देवा देवा तू महादेवा, देवा देवा तू महादेवा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नंतर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.